खानापूर येथील ग्रामपंचायतीच्या सभागृहात प्राकृतिक शेती या विषयावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमाला शेतकऱ्यांची उपस्थिती. सोळा डिसेंबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरचित्रवाणीच्या माध्यमातून देशातील शेतकऱ्यांना संबोधित केले. पंतप्रधान मोदी यांनी प्राकृतिक शेती या विषयावर मार्गदर्शन करणार असल्याने भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाच्या वतीने खानापूर ग्रामपंचायतीच्या सभागृहात एलईडी टीव्ही लावून आभासी पद्धतीने शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा कार्यकारी सदस्य प्रवीण राऊत तसेच भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे तालुकाध्यक्ष अशोक ठाकरे यासह मोठ्या संख्येने परिसरातील शेतकरी कार्यक्रम पाहण्यासाठी प्रामुख्याने उपस्थित होते.
गाव खानापूर, तालुका मोर्शी येथे अ, ग्रामपंचायत कार्यालयामध्ये, ग्रामपंचायत कार्यालय खानापूर येथे माननीय पंतप्रधान श्री अ, नरेंद्रजी मोदी यांच्यातर्फे शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. हा खूप छान कार्यक्रम झाला. त्यामध्ये शेतकऱ्यांना अ, नैसर्गिक शेतीचा अवलंब करून शेतीमध्ये उत्पादन वाढ आणि त्यांच्या खर्चामध्ये कमी अशा दोन विषय म्हणून अ, अ, पंतप्रधानांनी अ, शेतकऱ्यांना नै अ, नैसर्गिक शेतीकडे वळण्यासाठी प्रवृत्त केलं आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचा खूप अ, फायदा होईल आणि शेतीमध्ये सुद्धा सुधारणा होईल, जमीन छान राहील, त्यांच्या उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ राहील, याबाबत माहिती दिली. याबाबत अ, म, पंतप्रधानांचे आम्ही अ, धन्यवाद मानतो.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.